नमस्कार. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आदरणीय भगरे गुरुजी, त्यांचं दर्शन रोजच आपल्या टी व्हीवर आपण बघता, आज समक्ष बघ बघायला मिळते, त्याबद्दल विशेष महत्त्व आहे आजच्या दिवसाचं. आणि संयोजिका चारुशिलाताई कांबळे यांनी फार मोठा पराक्रम केलेला आहे. चारुशिला कांबळे, कांबळे शेवाळे घोटाळा होता शेवटी ळ असल्यामुळे चारुशिलाताई यांनी या आत्रेंच्या शहरामध्ये जे साहित्य सम्राट आत्रेंचं या ठिकाणी ज्योतिषाचं अधिवेशन घेतलेलं आहे. यापूर्वी इथे साहित्यविषयक अधिवेशनं व्हायची, तर आज विशेष महत्त्व आहे. चारुशिलाताईंनी इथं ज्योतिष अधिवेशन घेतलेलं आहे. त्या सासवडच्याच आहेत आणि आपल्या शहरामध्ये आपण जे शिकलो, आपण ज्या ज्याच्यात मान्यता मिळवली, ज्यांनी ज्या विषयाने आपल्याला मान्यता मिळवून दिली त्या विषयाचं अधिवेशन या आपल्या गावात घ्यावं ही त्यांची इच्छा फलद्रूप झालेली आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि खरोखरच ही भूमी जी आहे ती ज्ञानवंतांची भूमी आहे आणि या ठिकाणी ज्योतिषाचं अधिवेशन होणं याचं श्रेय चारुशिलाताईंना जातं. भगरे गुरुजी इथं आहेत, आणखीन प्रदीप पंडित या ठिकाणी आलेले आहेत, डॉक्टर सौ ज्योती जोशी जळगावहून आलेले आहेत. शेवाळे मॅडम यांचं महत्त्व तुम्हाला माहीत नाही, पण त्या गेली सत्तेचाळीस वर्ष ज्योतिषशास्त्राचा प्रचार करण्यासाठी भारतातलं एकमेव ज्योतिष विषयक पुस्तकाचं दुकान त्या चालवत आहेत, रोहिणी बुक डेपो, की ज्याच्यामध्ये ज्योतिषाची पुस्तकं मिळतात. भारतातून सर्व ठिकाणाहून आमच्या या शेवाळ्यांनी चालवलेल्या ज्योतिष बुक डेपोसाठी ऑर्डर्स येत असतात. शिवाय त्या प्रत्येक अधिवेशनात अत्यंत महत्त्वाचा सहभाग घेतात. एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून जेवढी महाराष्ट्रात महत्त्वपूर्ण अधिवेशनं झालेली आहेत त्या सगळ्यात शेवाळे यांचा महत्त्वाचा सहभाग होता. ही बाब मी तुम्हाला या ठिकाणी लक्षात आणून देतो. असे सर्व स्टेजवरील मान्यवर भगरे गुरुजींना तर आपण रोजच बघतो टी व्हीवर, आज समक्ष बघायला मिळते. ज्योती जोशी, ज्योती जोशीचं तर काय, त्यांच्या त्या पुस्तकांचा विक्रमी खप झालेला आहे, मोठा त्यांना ॲमेझॉनवर प-, प-, प्रतिसाद मिळालेला. त्यांची जी पुस्तकं आहेत त्यापैकी दोन पुस्तकं मी प्रकाशित केलेली आहेत. भगरे गुरुजी झाले, आणखीन आपल्या या मग्गीरवार सर जे आहेत त्यांचे पिताश्री आपल्या ज्योतिष विश्वाला ज्ञात आहेत. मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगतो की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये वास्तु ज्योतिषाचं जे पर्व सुरू केलं ते यांच्या पिताश्रींनी, यशवंत नरहर मग्गीरवार. एकोणीसशे पंच्याऐंशी साली पुण्यात जे ज्योतिष अधिवेशन झालं त्याच्यात त्यांचा महत्त्वाचा सहभाग होता. त्याच्या अगोदर औरंगाबादमध्ये झालं, औरंगाबादवरून पुण्यात जे झालं त्याच्यात महत्त्वाचा सहभाग मग्गीरवार सरांचाही होता. आणि आज जे वास्तुविषयक जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जो प्रचार आणि लोकप्रियता वाढलेली आहे त्याचं सगळं श्रेय डॉक्टर एन मग्गीरवार यांच्याकडे जातं. त्याबद्दल त्यांच्या चिरंजीवांनाही मी धन्यवाद देतो. ते, तेही या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचाही तितकाच दांडगा अभ्यास आहे. हे त्यांच्या, त्यांच्या मिसेसचं पण व्याख्यान आहे दुपारी, तेही तुम्ही ऐकालच. म्हणजे त्यांचं घराणं थोडक्यात काय आहे की ज्योतिषविषयक आणि वास्तुविषयक ज्ञानाने त्यांचं घराणं समृद्ध आहे. त्यांच्याही ज्ञानाचा तुम्हाला आज फायदा होणार आहे. आपले ज्योतिष जोशींचं तर तुम्ही ऐकलंच, प्रदीप पंडित यांचंही तुम्ही ऐकणार आहात. त्यांचं तर अष्टकवर्गावर विशेष अभ्यास आहे. त्यांची पुस्तकंही मीच काढलेली, त्याच्याही दोन आवृत्त्या प्रकाशित झालेल्या आहेत. त्याबद्दल त्यांनाही तुम्ही टाळ्याने त्यांचं कौतुक करू शकता. असे हे व्यासपीठावर पहिल्या लाईनमध्ये मॅडम शेवाळे यांचं तर तुम्हाला माहिती आहे की ते सगळ्या भारतभर प्रसिद्ध आहेत पुस्तकांच्या ज्योतिषविषयक याच्यासाठी, आणि त्यांचं ज्योतिषविषयक ज्ञान पण आहे. लाल किताबच्या त्या उत्तम प्रचारक आहेत. लाल किताबच्या द्वारेच ते लोकांचे भविष्याचे प्रश्न सोडवतात, मार्गदर्शन करतात. आणि आपण सर्व एकोणीसशे सत्याहत्तर पासून मी या ज्योतिषशास्त्राचा प्रचार करतोय. ग्रहांकित नावाचं मासिक जे आहे ते अव्याहतपणे चालू आहे. माझी एका वाक्यात ओळख करून द्यायची झाली तर गेली सत्तेचाळीस वर्ष ग्रहांकितचं ज्योतिष विषयक पत्रिका मी चालवतो. हा एक जागतिक विक्रम आहे. कोणत्याही एका माणसाने कोणत्याही एका माणसाने आता तरी ओळीने सत्तेचाळीस वर्ष कुठलंही नियतकालिक चालवलेलं नाही. कारण नियतकालिक चालवायला सुद्धा किमान तुमचं पंचवीस सव्वीस तरी वय लागतं, तेव्हा कुठे तुम्ही जाता पंच्याहत्तर शंभर याच्यापर्यंत. आणि मला अभिमान असा वाटतो, म्हणजे हा नशिबाचाच भाग आहे की गेली सत्तेचाळीस वर्ष ग्रहांकित मासिक अव्याहतपणे चालू आहे. हे सर्व त्या ऑलमायटी गॉडचेच आशीर्वाद आहेत, अन्यथा हे कार्य कोणालाही होणार नाही. हयात असताना सत्तेचाळीस वर्ष मासिक किंवा नियतकालिक कोणतंही कोणीही चालवू शकत नाही. आणि इतकी वर्ष होण्यासाठी तुम्हाला किमान सव्वीस सत्तावीस पंचवीस सव्वीस वर्ष तरी यावी लागतात, म्हणजे तेवढं वय असावं लागतं तेव्हा तुम्ही पुढे ते चालू करतात. आणि इतकं सातत्याने पन्नास वर्षापर्यंत एखादं नियतकालिक चालवणं अतिशय अवघड म्हणजे अतिशय अवघड बाब आहे. आणि ती मला शक्य झाली ते म्हणजे परमेश्वराचंच माझ्यावर आशीर्वाद असल्यामुळेच झाले, अन्यथा हे होणं नाही. असे सर्व ज्योतिषाचा प्रचार जो आहे तो अगोदरच घराघरात गेलेला आहे, त्याला काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. ज्योतिषाचा प्रचार जो आहे तो हजारो वर्षाची परंपरा या ज्योतिषाच्या प्रचाराला आहे. पूर्वी फक्त आपल्याकडे काय होतं, कुंडली ज्योतिष होतं, फार झालं तर हस्त सामुद्रकणी होतं. पण आज शंभर पेक्षाही जास्त विषय आलेले आहेत आणि कुठल्याही एका पद्धतीला श्रेष्ठ म्हणता येत नाही. सर्व ज्योतिष विषयाच्या पद्धती आपापल्या प्र-, परीनं श्रेष्ठ आहेत. आज दिवसभर तुम्हाला अनेक पद्धती शिकायला मिळतील, त्याबद्दलही तुम-, तुम्हाला मी शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. तत्पूर्वी आम्ही आमच्या भालचंद्र ज्योतिर्विद्यालयाची नेहमीची प्रथा आहे, ज्योतिष विषयक अधिवेशन जे घेतात ते अत्यंत अवघड कार्य आहे आणि गेली सत्तेचाळीस वर्ष मी अनुभवतोय. म्हणून आम्ही त्या आय संयोजकांचा आम्ही पहिल्या सत्रामध्ये जाहीर सत्कार तुमच्या सर्वांच्या वतीने करीत असतो. त्या मंगीरवार सरांना मी विनंती करतो, श्रीकांत कांबळे आणि आयोजिका चारुशिलाताई यांनी समोर यावं. मंगीरवार सर तुम्ही आणि भगरे गुरुजी, मंगीरवार सर या तुमच्या मिसेसला येऊ दे ना, त्यांचंही आम्हाला ऐकायचं. तर तुम्ही सगळे भगरे गुरुजी या ना पुढे, तुम्ही या. असू द्या हो, ते काही एवढं महत्वाचं नाही.
सर्वात महत्त्वाची ओळख म्हणजे दादा शेवाळे हे आपल्या तालुक्याचे जावई आहेत.
धन्यवाद.